लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना केलेल्या अटकेविषयी जाब विचारताना मंगळवारी सर्वोच्च न्यायालयाने ईडीला एकूण पाच प्रश्न विचारले आणि त्यांनी लिहिला स्पष्ट सुनावले आहे की शुक्रवारी दिनांक तीन मे रोजी पूर्ण तयारी करून या प्रश्नांची उत्तरे द्यावीत. एक. लोकसभेची आचारसंहिता लागू झाल्यानंतर केजरीवाल यांना अटक का करण्यात आली? दोन. पी एम एल ए कायद्यातील कलम आठ नुसार तीनशे पासष्ट दिवसात तपास पूर्ण करावा लागतो. मग या प्रकरणी कारवाईची सुरुवात आणि अटक दरम्यान एवढा विलंब का लागला? तीन. न्यायालयीन कारवाई विना फौजदारी कारवाई करता येते का? चार. केजरीवाल यांच्या विरुद्ध पुरावे मिळाले आहेत काय? पाच. याप्रकरणी जप्तीची कारवाई झाली असल्यास त्यात केजरीवाल कसे सहभागी होते ते सिद्ध करावे. दिल्लीमध्ये धोरण प्रकरणी अटकेला आव्हान देणाऱ्या केजरीवाल यांच्या याचिकेवर मंगळवारच्या सुनावणीत केजरीवाल यांचे वकील अभिषेक सिंघवी यांनी साक्षीदारांच्या साक्षीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. मुलाला जामीन मिळविणे शक्य व्हावे म्हणून केजरीवाल यांच्याविरुद्ध साक्ष देण्यासाठी मंगुटा रेड्डीवर दबाव आणला. तसेच सिंघवी आणि ईडीच्या तपासातील अनेक त्रुटी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्या. जीवन आणि स्वातंत्र्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे, हे नाकारता येत नाही. पीएमएलए कायद्यातील एकोणीसाव्या कलमानुसार आरोपीला निर्दोषत्व सिद्ध करावे लागते. त्यामुळे आरोपी केजरीवाल यांनी जामिनासाठी अर्ज केलेला नाही, कारण त्या स्थितीत आपण दोषी नसल्याचे त्यांना न्यायालयाला पटवून द्यावे लागेल, असे म्हणत न्यायमूर्ती संजीव खन्ना व न्यायमूर्ती दीपांकर दत्ता यांच्या पीठाने ईडीला वरील पाच प्रश्न विचारले आहेत.